Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
शहराला विकसित शहर करण्याकरता विद्याताई यासमोर त्यांना निवडून द्या. 2 तारखेला एवढा बटना दाबा, एवढ्या बटना दाबा, एवढ्या बटना दाबा, एवढे कमळ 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 दाबा आणि एवढ्या जोराने दाबा, फक्त बटन तोडू नका. जोरान दाबा बटन तोडून टाका, आमच्या विद्याताईचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटना दाबा की 3 तारखेला जेव्हा निकाल लागेल एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ बाहेर निघेल. काँग्रेसवाल्याची जमानत जप्त झाल्याशिवाय वणीमध्ये राहणार नाही. काँग्रेस पार्टीची जमानत जप्त झाल्याशिवाय वणीत राहणार नाही. जे जे लोक आपल्या विरुद्ध षडयंत्र करून लढतात आहे, 3 पार्ट्या, 4 पार्ट्या, 10 पार्ट्या एक करून टाका, पण कमळ 51% मतं घेऊनच जिंकणार आहे. 51% मतं घेऊनच जिंकणार आहे. आमच्या विद्याताईचा कमळ 51% मतं घेऊन जिंकणार आहे. विद्याताईच्या या ठिकाणी निवडणुकीच्या विजयाचा संकल्प कराल का? आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, आज विजयाचा संकल्प करायचा का? या ठिकाणी माझी विनंती तुम्ही ऐकाल का? विकसित वणीची विनंती ऐकाल का? विकसित वणी करता माझी विनंती ऐकाल का? खरं सांगा, नाहीतर मी गेल्यावर मग म्हणतात हे काँग्रेसवाले येतील, एक पाव जटाव गरिबी हटाव. बंधू भगिनींनो, माझी एकच विनंती आहे का, इथनं गेल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी तुमचं घर आणि तुमच्या बाजूचे 10 घरं, तुमचं घर, मी एवढा दूर आलो आहे नागपूरवरून, मग तुम्ही मला तर काही द्याल की नाही? मी तुमचे पट्टे वाटप करणार आहे, तुमचे घरं कायदेशीर करून देणार आहे, तुमच्या घरावरनं महसूलचं विमान चालवणार आहे, तुमच्या भूमी अभिलेख करून देणार आहे, तुमच्या प्रॉपर्टी कार्ड देणार आहे. मग माझं काही काम कराल की नाही? मग आज तुम्ही 3 दिवस, आज 29 तारीख, उद्या 30 तारीख, परवा 1 तारीख, 3 दिवस आमच्या विद्याताई करता 10-10 घरं सांभाळा. किती घरं? पक्क सांभाळाल का? तुम्ही 10 घरं सांभाळा. वणीचा विकास सांभाळण्याची जबाबदारी ही चंद्रशेखर बावनकुळेची आहे, देवेंद्र फडणवीसची आहे. कोण कोण 10 घरं सांभाळाल? कोण कोण 10 घरं सांभाळाल? ताई, तुमची कट्टी आहे का लोकांसोबत? नाही, 10 घरं तुमच्या ओळखीचे नाही का? तर सर्वजण सांगा, 10 घरं सांभाळाल का? 10 घराला समजावाल का? आणि वणीच्या विकासाकरता मत मागाल का?
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.